सिद्धेश्वर मॅरेथॉन कमिटीच्या वतीने भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. बेडकिहाळ दसरा महोत्सवानिमित्त शुक्रवार तारीख तीन ऑक्टोबर रोजी श्री सिद्धेश्वर मॅरेथॉन कमिटीच्या वतीने पुरुष व महिला तसेच शालेय मुलामुलींसाठी भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती नितीन वाडेकर यांनी नुकतेच युवा नेते दत्तकुमार पाटील व सुप्रिया पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित बैठकीप्रसंगी दिली. स्वागत व प्रास्ताविक कमिटीचे सदस्य अनिल गोसावी यांनी केले. आयोजित स्पर्धेविषयी अधिक माहिती देताना वाडेकर म्हणाले, दिवंगत नेते गोपाळदादा पाटील यांच्या स्मरणार्थ बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या सहकार्याने व खासदार प्रियांका जारकीहोळी, युवा नेते राहुल जारकीहोळी यांच्या सहयोगाने शुक्रवार तारीख तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर मंदिरापासून स्पर्धेला प्रारंभ होणार असून खालीलप्रमाणे स्पर्धेचे व बक्षिसांचे नियोजन करण्यात आले आहे. तर या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांनी आपल्या नावाची नोंद कमिटीच्या सदस्यांकडे करावी. स्पर्धेचे नियोजन खालीलप्रमाणे. स्पर्धा गट, बक्षीस व अंतर. जनरल पुरुष गट, अंतर पाच किलोमीटर, बक्षीस अनुक्रमे पाच हजार एक, तीन हजार एक, दोन हजार एक, एक हजार एक आणि पाचशे एक. जनरल महिला गट, अंतर चार किलोमीटर, बक्षीस तीन हजार एक, दोन हजार एक, एक हजार एक व पाचशे एक. गट तिसरा, बेडकिहाळ परिसरातील शालेय पहिली ते दहावी मुलामुलींसाठी स्पर्धेचे अंतर तीन किलोमीटर, बक्षीस एक हजार एक, सातशे एक, पाचशे एक, तीनशे एक असून स्पर्धेसाठी सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांचे विशेष सहकार्य लाभले असून विजेत्या स्पर्धकांना स्मृतिचिन्ह व टी शर्ट दिवंगत गोपाळदादा पाटील यांच्या स्मरणार्थ युवा नेते दत्तकुमार पाटील यांच्या वतीने देण्यात येणार आहेत. या बैठकीप्रसंगी मॅरेथॉन कमिटीचे अध्यक्ष अनिल मालगत्ती म्हणाले, या मॅरेथॉन स्पर्धा जिल्हा क्रीडा शिक्षणाधिकारी तालिफ पटेल, क्रीडा कोचर किरण पांगिरे, क्रीडा शिक्षक संजय देसाई यांच्यासह बेडकिहाळ येथील क्रीडा शिक्षक व क्रीडाप्रेमी युवकांचे सहकार्य लाभणार आहे. या स्पर्धा सर्वांच्या सहकार्याने व्यवस्थित पार पाडण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, असे आवाहन युवा नेते दत्तकुमार पाटील यांनी केले. यावेळी मॅरेथॉन कमिटीचे सदस्य अजित पाटील, नामदेव पाटील, सुधीर इत्तळेकर, सूरज नारे, अशोक धनप्पगोळ, अक्षय देसाई, प्रवीण चौगोले, बसवराज गिरमल, म्हाळू बत्ते, हुसेन मुल्ला, रवी जनवाडे यांनी आभार मानले.